आमदार सुलभा गायकवाड यांच्या शुभहस्ते सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आमदार निधी तसेच तसेच जिल्हा नियोजन समिती ठाणे निधीतून एकूण दोन कोटी तेवीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. कार्यक्रमात सुभाष मस्के, विजय उपाध्याय, संदीप तांबे तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याच्या माध्यमातून कल्याणपूर्व परिसरातील पायाभूत सुविधांच्या उभारणीला वेग मिळणार आहे. काही प्रभागांमध्ये माजी नगरसेवकांच्या पुढाकाराने आर सी सी गटार, पायवाट आणि सी सी रस्ते बांधकामाच्या भूमिपूजन गुरुवारी करण्यात आलं. लोकग्राम येथील जयप्रकाश नगर चाळ परिसरात आर सी सी गटार, पायवाट आणि सी सी रस्ते तयार करणे, परशुरामवाडी भागात साईबाबा मंदिर परिसरात पायवाट बांधणं, कोळशेवाडी येथील पार्वतीबाई मोरे चाळ, मराठा कोळशेवाडी परिसरात आर सी सी गटार व पायवाट बांधकाम, वंदना कॉलनी आनंदवाडी येथे गटार बांधकाम आदी विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं.
आज उद्घाटन केलं आपण जे रस्ते आणि गटारं, जसे नागरिकांच्या सुविधा असतात मूलभूत गटारं, रस्ता आणि पाणी, जसं आमदार साहेब दोन हजार नऊपासून निवडून आलेले, तसे जनतेसाठी त्यांनी हमेशा या छोट्या छोट्या गोष्टी करत आलेले आहेत आणि प्रत्येक जनतेच्यासाठी ते उभे राहिलेले आहेत. तसं माझाही आज तोच हेतू आहे की आपणही ज्या जनतेच्या मूलभूत गरजा आहेत त्यासाठी आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. त्यासाठी काल एक करोड पासष्ट लाखाचा निधी होता आणि आज ऐंशी लाखाचा निधी आहे. ते वार्डांमध्ये प्रत्येक ठिकाणी कुठे दहा आहे, कुठे पंधरा आहे, कुठे चाळीस आहे, असे जे आम्ही आज उद्घाटन केलेले आहेत. आणि आज ते मी जी वचनपूर्ती केलेली होती जनतेसाठी ती पूर्ण करीत आहे आहे धन्यवाद.
महिला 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 पहिले आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या विशेष विकास निधीतून काल काहीतरी साधारण दोन करोडचं उद्घाटन झालं आणि आज ऐंशी लाखाचं उद्घाटन होत आहे. त्याच्यापैकी एक परशुरामवाडी ह्या विभागामध्ये आज पंधरा लाखाचं उद्घाटन होत आहे. आम्ही जेव्हा वहिनी जेव्हा इलेक्शनला उभे राहिल्या तेव्हा प्रत्येक विभाग विभागामध्ये आम्ही सांगितलं आहे, हा ह्या वार्डमध्ये प्रत्येकांना आम्ही सांगितलेलं आहे की तुमचं विकासापासून आम्ही कधीच वंचित राहून देणार नाही. ज्या काय रोड असेल, पायवाटा असतील, गटर असतील, या सर्व आम्ही या परशुरामवाडीमध्ये, ह्या कल्याण पूर्व प्रभागामध्ये, कोळशेवाडी प्रभागामध्ये आम्ही ते करू. आणि त्याच्याच अनुषंगाने आज हे पहिले पंधरा लाखाचं उद्घाटन होतं आहे. त्याच्यानंतर इथे मोरेचाळ या महाड समाज हॉलच्या समोर इथे एक उद्घाटन आहे. मागच्या हप्त्यामध्ये एक उद्घाटन झालं इथे आणि जे राहिलेली कामं आहेत ते थोड्या दिवसात होतील असं मी तुम्हाला आश्वासित करतो.